बंगालच्या उपसागरात श्रीलंकेच्या जवळ डिप्रेशन पोहोचलंय, मात्र विविध हवामान मॉडेल्सनुसार याचा पुढील मार्ग निश्चित होत नसल्यानं राज्यातील अवकाळी पावसाचा अंदाज सध्या अनिश्चित आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यात तापमानात घट झाली आहे. या सिस्टीममुळे बंगालच्या उपसागराच्या आसपासच्या भागांमध्ये ढगांची दाटी दिसते. पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या भागात अतिउंचावरचे ढग आहेत. यामुळे राज्यातील दिवसाच्या तापमानात अधिक घट झाली आहे. सध्याच्या अंदाजानुसार या आठवड्यात राज्यात पावसाची शक्यता कमी आहे. आठवड्याच्या शेवटी वातावरणात काहीसा बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे, परंतु याबाबत अद्याप अनिश्चितता नाही. येत्या दोन ते तीन दिवसात जर हवामानात बदल झाला तर त्यासंबंधी पुढील अपडेट्स दिले जातील. राज्यात दिवसाचे तापमान काही ठिकाणी तीस अंश सेल्सिअसपेक्षा कमी होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी पंचवीस अंश सेल्सिअसपर्यंत खाली जाण्याची शक्यता आहे. रात्रीची थंडी कायम राहणार असून नाशिक, पुणे, मराठवाडा, विदर्भ भागात थंडीचा कडाका जाणवेल. आठवड्याच्या शेवटी वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे, परंतु हा बदल थेट राज्यातील हवामानावर कसा परिणाम करेल हे स्पष्ट नाही. सध्या तरी हवामान थंड राहील आणि पावसाचा अंदाज नाही. पुढील अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.